तर नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की टेपने शेतीची मोजणी केल्यास आणि जीपीएस मशीनने जमिनीची मोजणी केल्यास तर एरियामध्ये किती फरक पडतो आणि आपण क्षेत्रफळ गुंठ्यामध्ये काढणार आहोत. तर मित्रांनो, आपण प्रथम आपल्या शेतीची टेपने मोजणी करूया, त्यानंतर जीपीएसने मोजणी करूया. आपण ह्याच्या अगोदर पण व्हिडिओ बनवलेला आहे की टेपने शेतीची मोजणी कशी केली जाते, परंतु त्याच्या जर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये असं मला बघण्यात आलं की तुम्ही सर जे टेपने मोजणी केल्यास ती मेथड चुकीची आहे. तर मित्रांनो, तीच मेथड बरोबर आहे की आपल्याला प्रथमचा चारू बाजू आहेत ते टेपने पहिला मोजावे लागतात आणि त्याचे आपल्याला ॲव्हरेज काढावे लागते. तर आपण टेपने मला शेती मोजून घेऊया. चारी बाजू, ही एक बाजू मोजली मी, दुसरी बाजू मोजूया. मित्रांनो फुटामध्ये आहे, कारण की आपल्याला फुटामध्ये काढल्यानंतर आपल्याला ते गुंठ्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर प्रथमतः तुम्हाला चारी बाजू टेपने स्क्वेअर फुटामध्ये मोजून घ्या आणि तुम्हाला काय करायचं आहे की जे समोरासमोरील बाजू आहे त्याची तुम्हाला ॲव्हरेज घ्यायची आहे. आता एकशे पस्तीस पॉईंट सतरा, एकशे चाळीस पॉईंट सतरा, एकशे पॉईंट एकशे, मी इथं कॅल्क्युलेशन अजून करून ठेवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकशे पस्तीस पॉईंट सतरा, एकशे चाळीस पॉईंट सात आणि त्याचा आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे भागिले दोन. आता एक बाजू झाली, दुसरी बाजू घ्यायची आपल्याला सेहेचाळीस पॉईंट पंचवीस फूट, ते समोरील बाजू घ्यायची आपल्याला चव्वेचाळीस पॉईंट झिरो पाच फूट. तुम्ही बघू शकता चव्वेचाळीस पॉईंट झिरो पाच, सेहेचाळीस पॉईंट पंचवीस भागिले दोन केल्यानंतर हे दोन्हींच्या ॲव्हरेज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल एकशे सदतीस पॉईंट नऊशे पस्तीस गुणिले पंचेचाळीस पॉईंट पंधरा. हे आपल्याला काय करायचं आहे, लांबी गुणिले रुंदी करून आपल्याला उत्तर हे स्क्वेअर फुटामध्ये मिळून जाईल. तर उत्तर आपल्याला मिळालेलं आहे सातशे बावीस पॉईंट सात पॉईंट सातशे पस्तीस स्क्वेअर फूट. तर मित्रांनो, हे आपल्याला स्क्वेअर फूटमध्ये मिळालं, आपल्याला गुंठ्यामध्ये काढायचं आहे. तर एक गुंठा is equal to किती, एक एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. तर आपल्याला स्क्वेअर फुटाचं गुंठ्यामध्ये करायचं आहे. तर भागिले जे आपले उत्तर आलेलं आहे त्याला भागिले एक हजार एकोणनव्वद करायचं आहे. तर आपल्याला उत्तर काय मिळालं, पाच पॉईंट एकाहत्तर गुंठे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं आपल्याला जे उत्तर मिळालं ते किती, पाच पॉईंट एकाहत्तर गुंठे. आणि काही जण म्हणतात की सर टेपने जे तुम्ही मोजणी केली ती चुकीची होती. तर मित्रांनो, मेथड हीच आहे, समोरासमोरील बाजू आपल्याला घ्यायची आहे. आणि आता आपण जीपीएसने मोजणी केलेली आहे ह्याची पण AutoCAD आपण बघूया की आपल्याला एरिया किती मिळतो. तर मित्रांनो, ह्याला फक्त जे रेक्टँग्युलर आहे त्याला फक्त आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण की मी जे कॉर्डिनेट घेतलेलं आहे. तर आपल्याला डाव्या साईडमध्ये तुम्ही बघू शकता एरिया सहा हजार दोनशे पंधरा पॉईंट त्रेचाळीस स्क्वेअर फूट आलेला आहे.
तर मित्रांनो जर जर उत्तर काढायला गेलं तर तुम्ही बघू शकता ऑटो GPS मशीनने पण मी घेतलेला आहे पॉईंट, तर सहा हजार दोनशे पंधरा पॉईंट चारशे पस्तीस भागिले एक हजार एकोणनव्वद. मित्रांनो जे जीपीएसने आपण केले त्याचे उत्तर तुम्ही बघू शकता की पाच पॉईंट सत्तर गुंठे आलेलं आहे, म्हणजे झिरो पॉईंट झिरो एक गुंठा, झिरो पॉईंट झिरो एक गुंठा म्हणजेच दहा स्क्वेअर फुटाचा फक्त फरक पडलेला आहे. तर ह्यात जास्त काय फरक पडलेला नाही आपल्या मित्रांनो. जास्त जर समजा तुमचा जर इथं नव्वद डिग्रीपेक्षा जास्त तुमचा जर अँगल असेल बांधामध्ये, तुम्हाला मी इथं मार्किंग करून दाखवतो, हे जे अँगल आहे हे नव्वद डिग्रीपेक्षा जास्त असतील तर तुम्हाला जास्त फरक पडण्याचा चान्सेस असतात. जर कमी बरोबर नव्वद डिग्री असेल तर तुमचं GPS machine आणि टेपने ॲक्युरेट माप येतील. तर काही लोक कमेंट बॉक्समध्ये सांगत होते की टेपने शेती तुम्ही केली ती चुकीची आहे, तर मित्रांनो ते चुकीचे नाही आहे, ते पण बरोबर आहे आणि जीपीएसने बी बरोबर आहे, परंतु टेपने हे सरासरी निघते म्हणजे पंच्याण्णव शहाण्णव टक्के बरोबर असते, परंतु GPS मशीनने हे ॲक्युरेट मोजणी आपल्याला मिळते. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे निराकरण झाले असेल तर आपण हे आपले क्षेत्र गुंठ्यामध्ये काढलेले आहे, आपण जीपीएसने पण चेक केलेलं आहे आणि आपल्या टेपने पण चेक केलेलं आहे. तर मी असेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी व्हिडिओ बनवत असतो, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला लवकरच ऑन साईट व्हिडिओ मिळणार आहेत मित्रांनो, ऑन साईट tape ne Sheti kashi mojayachi आणि जीपीएसने मशीन जीपीएस मशीनने कशी मोजणी केली जाते हे पण मी व्हिडिओ लवकरच माझ्या चॅनलवरती टाकणार आहे. तर thank you so much मित्रांनो.